News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
काल अठ्ठावीस जानेवारीच्या मध्यरात्री प्रयागराजच्या संगम काठावर गर्दीमुळे चेंगराचेंगरी झाल्यामुळं वीसहून अधिक जणांचा मृत्यू झाला, तर सुमारे पन्नासहून अधिक जखमी झालेत. लोकांचं सामान, कपडे, बूट, चप्पल सर्वत्र विखुरलेली होती. जखमी जमिनीवर पडलेले होते आणि मृतदेहाजवळ नातेवाईक आक्रोश करत होते. काही जण आपल्या प्रियजनांचा शोध घेत होते, त्यांच्याही डोळ्यात अश्रू होते. प्राथमिक माहितीनुसार मंगळवारी बुधवारी रात्री दीड ते दोनच्या सुमारास संगम किनाऱ्यावर अचानक गर्दी वाढल्यानं ही दुर्घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. मात्र अपघाताच्या दहा तासानंतरही प्रशासनानं मृतांची किंवा जखमींची संख्या याबद्दल कोणतीही माहिती दिलेली नाही. पंतप्रधान मोदींनी मृतांच्या कुटुंबियांबद्दल शोक व्यक्त केलाय. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी लोकांना संयम राखण्याचं आवाहन केलंय. ज्या ठिकाणी ही घटना झाली तिथं प्रशासनाची कोणीही व्यक्ती उपस्थित नव्हती. गर्दीमुळे सगळे दबले आणि मागून लोकांचा रेटा वाढल्यानं ही घटना घडल्याचं बोललं जात आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.